जरी मतं देतो तर 100% आमच्या वाट्याला आहे का? आहे का खरपुडीकर? 100% आहे. वादाकरता वाद, विरोधाकरता विरोध, तत्वाकरता वाद राहिला नाही. गावागावामध्ये तत्वाकरता वादच राहिला नाही. मग विरोध करून आम्ही काय मिळवणार आहात? मागचे 5 वर्षामध्ये तुम्ही सगळ्यांनी भोगले ना, कॅनलला पाणी आलं नाही, नदीला पाणी आलं नाही, पिकं जळाली, सगळ्या गोष्टी केल्या. राजकारणामध्ये वचक असावा लागतो. जर तुमचा वचक संपला तर राजकारणामध्ये तुम्हाला कोणी किंमत नाही. आम्ही अजित पवारच्या मागे तेवढ्या करता गेलो ना. पुणे जिल्ह्याच्या राजकारणामध्ये वकू आणि वचक असणारा एकमेव नेता. अरे मी सांगतो ना कर म्हणलं की तो करतोय, एवढी जरब प्रशासनावर आहे. आज जिल्ह्यामध्ये अनेक संस्था आहेत, जिल्हा बँक आहे, दूध संघ आहे, अनेक प्रकारच्या संस्था आहेत. एवढा मोठा जिल्हा चालवायचा असेल तर येड्यागाड्या पाडायचं काम नाही, तिथं ताकदीचा माणूस असावा लागतो. आणि म्हणून आम्ही अजित पवारांच्या बरोबर गेलो, कारण हा जिल्हा कोणी कोणीतरी चालवला पाहिजे ना. आज या तालुक्यामध्ये सुद्धा तुम्ही मला सांगा, कुठलाही अधिकारी, मागं तहसीलदार एक खराब आला होता, प्रांत खराब आला होता, लोक येऊन तक्रार करायची. मी काय निर्णय घेतला तुम्हाला माहिती? एका महिन्यामध्ये तहसीलदार, प्रांत आणि TLR तिघही सस्पेंड करून लाट टाकले, तिघही, तीनही माणसं. आता त्यावेळेला तर नेमकं त्या रिंग रोडचा म्हणजे सगळी एजंट आमगामीच नेमले. म्हणजे आम्ही एजंट नेमले असे त्यांना घालावं असतं का त्यांना? त्याच्याशी डील करत बसलो असतो ना. दिलीप मोहिते त्यापैकी नाही. इतरांच्यात माझ्यात तेवढा फरक आहे आणि तेवढा ठेवून राहिलोय मी. आणि म्हणून या तालुक्याच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, गावात तुमच्या काय असतील ते असतील, पण लोक सांगतात नाही आम्ही काम करणाऱ्या माणसाच्या मागावर. माझी विनंती तेवढीच आहे, तुम्ही तुमच्या गावात तुम्हाला सोसायटीचा चेअरमन कोण करायचा मी येणार नाही सांगा, तुमच्या गावात सरपंच करायचं ते गाव ठरवणार आहे. आता थोडं एवढंच होतं की आमदार असला की माणसं जी सत्तेवर असतात ती माणसं येतात की माझ्या गावचं हे काम आहे ते करून द्या, ते काम आहे करून द्या. आणि समोरच्या माणसाला उगीच वाटतं की आमदार आमच्याकडे दुर्लक्ष करतात. केडीएमबी कुणाकडेही दुर्लक्ष करत नाही. मी सगळ्यांना बरोबर घेऊन चालणारा माणूस आहे, तुमच्यावरही अन्याय करणार नाही आणि गावावरही कुणावरही अन्याय करणार नाही. माझी विनंती एवढीच आहे की ही निवडणूक जी आहे, ही निवडणूक आता तुम्ही रोज बघितलं असेल तर मी विरुद्ध सगळे आहे का नाही सांगा. आता.
तुम्ही मार्केट कमिटीला बसला, शिंदे सेना, ठाकरे सेना, बाकी राज्यात वाद आहे इथे इकडं. भारतीय जनता पक्ष आमच्याबरोबर आहे, इथं त्यांच्याबरोबर आहे, ती आमच्यातली काही राष्ट्रवादीचे त्यांच्याबरोबर आहे, शरद पवार गटाचे त्यांच्याबरोबर आहे, आय काँग्रेस त्यांच्याबरोबर आहे. मी पठ्ठे एकटाच आहे का नाही? आणि आहे का नाही? ते सगळे आणि मी एकटा. मग आता मी एकट्या माणसाला एवढे झुंजतात तरी मी लोळावतोय का नाही? का नाही? तर हे एवढा मी लई ताकदीचा माणूस आहे असं काही नाही, पैलवान नाही, पण जर मी काम केलं नसतं तर लोकांनी माझं ऐकलं असतं का? मी लोकांच्या उपयोगाला पडलो नसतो तर लोकांनी माझं ऐकलं असतं का? मी सरळ वागलो नसतो तर लोक माझ्याबरोबर आले असते का? माणूस विश्वासार्ह.